श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जया सिद्धमुनी तू तारक भवारणी, सुधारस आमुचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू ऐकता न धाये माझे मनी. कांक्षित होते अंतःकरण कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्रीगुरुचरणी तृप्ती नव्हे अंतःकरणी. कथामृत संजीवनी आणिक निरोपावे दातारा. येणे परिसिद्धासी विनवी शिष्य भक्तीसी, माथा लावूनी चरणांसी कृपा भाकी तयेवेळी. शिष्यवचन ऐकोणी संतोषला सिद्धमुनी, सांगतसे विस्तारोनी एका श्रोते एकचित्ते. एक शिष्या शिखामणी धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्रीगुरुचरणी तल्लीन झाली परियेसा. तुझकरिता आम्हासी चेतन जाहले परियेसी. गुरुचरित्र आद्यंतेसी स्मरण जाहले अवधारी. भिल्लवडी स्थान महिमा निरोपिला अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगेन एका एकचित्ते. क्वचित काळ तये स्थानी श्रीगुरु होते गौप्योनी, प्रकट जहाले म्हणोनी पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत, श्रीगुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा तटकांत श्रीगुरु तीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम्य तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर, प्रयागा समान तीर्थ थोर म्हणोनी राहिले परियेसा. कुरवपुर ग्राम ग्रहण कुरुक्षेत्र तोची जाण, पंचगंगा संगम कृष्णा अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक असे जाण, तीर्थे असती अगण्य म्हणोनी राहिले श्रीगुरु. पंचगंगा नदीतीरी प्रख्यात असे पुराणांतरी, पाच नामे आहेती थोर सांगेन एका एकचित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा ऐसी ख्याती महापातक संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आली कृष्णेचिया संगा, प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणजे ग्राम स्थान असे अनुपम, जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रत्यक्ष जाणा कल्पतरू, देव असे अमरेश्वर तया संगमा षटकुळी. जैसी वाराणसीपुरी गंगा भागीरथी तारी, पंचनंदी संगमथोरी तत्समान परियेसा. अमरेश्वर सन्निधानी आहेत चौसष्ट योगिनी, शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा.
अमरेश्वर लिंग बरवे त्यासी वंदुनी स्वभावे. पूजिता नर अमर होय विश्वनाथ तोचि जाणा. प्रयागी करिता माघस्नान जे पुण्य होय साधन. शतगुण होय तयाहून एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग समान असे ख्यात. अमरेश्वर परब्रह्मवस्तु तया स्थानी वास असे. या कारणे तिये स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणे. वाहे गंगो दक्षिणी वेणीसहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थ ख्याती जिण तया कृष्ण तटाकांत. उत्तर दिशी असे देखा वहे कृष्णा पश्चिममुखा. शुक्लतीर्थ नाम एका ब्रह्महत्या पापदूर. औदुंबर सन्मुखेसी तिन्ही तीर्थे परियेसी. एका नंतर एक धनुषी तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरदतीर्थ. अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम्य असे भूमंडळी. पुढे संगम षटकुळांत प्रयागतीर्थे असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटितीर्थ परियेसा. तीर्थे असती अपरंपार सांगता असे विस्तार. या कारणे श्रीपादगुरु राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णा वेणी नदी दोणी पंचगंगा मिळोनी. सप्तनदी संगम सगुणी काय सांगू महिमा त्याची. ब्रह्महत्यादी महापातके जळोनी जाती स्नाने एके. ऐसे सिद्धस्थान निके सकळाभीष्ट होय तेथे. काय सांगू त्याची महिमा आणिक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या स्नानफळ काय वर्णू. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबर गौप्य होऊन अगोचर राहिले श्रीगुरु तया स्थानी. भक्तजनतारणार्थ होणार असे ख्यात. राहिले तेथे श्रीगुरुनाथ म्हणोनी प्रकट जाहले जाण. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरापूर ग्रामी जाती श्रीगुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक. त्याची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुक्षीण असे तो ब्राह्मण शुक्ला भिक्षा करी आपण. कर्ममार्गी आचरण असे सात्त्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत. शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखादे दिवशी त्या ब्राह्मणासी वरोन मिळे परियेसी. तया शेंगा ते रांधोनी हर्षी दिवस करी येळणेपरी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री याच कारणे उदर भरी. पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. वर्तता श्रीगुरु एके दिवसी तया विप्र मंदिरासी. गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्रीगुरूसी पूजा करीतो षोडशी.
घेवडे शेंगा बहुवसी केली होती पत्रशाखा. भिक्षा करुण ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषी. गेले तुझे दरिद्र दोषी म्हणोनी निघती तयेवेळी. तया विप्राचे गृहांत जो का होता वेल उन्नत. घेवडा नाम विख्यात आंगण सर्व वेष्टिले असे. तया वेलाचे झाडमूळ श्रीगुरुमूर्ती छेदिती तात्काळ. टाकोणी देती परिबळे गेले आपण संगमासी. विप्रवनिता तयेवेळी दुःख करीती पुत्र सकळी. म्हणती पहा हो दैवी बळी कैसे अदृष्ट आपुले. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी. आमुचा ग्रास छेदुनी कैसी टाकोणी दिल्हा भूमीवरी. ऐसे परी ते नारी दुःख करी नानापरी. पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे स्त्रियेसी तयेवेळी जे जे होणार जया काळी. निर्माण करी चंद्रमौळी तथा अधीन विश्व जाण. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लय कारण. पिपीलिकादी स्थूळ जीवन समस्त आहार पुरवीतसे. आयुरत्न प्रायच्छत्ती तैसे बोले वेदश्रुती. पंचानन आहारहस्ती केवी करी प्रत्यही. चौऱ्यायशी लक्ष जीवराशी स्थूल सूक्ष्म समस्तांसी. निर्माण केले आहारासी मग उत्पत्ती तदनंतरी. रंक रायासी एकदृष्टी करोणी निक्षेपण सत्कृत्य अथवा दुष्कृत्य जाण. आपुले आपणाची भोगणे पुढल्यावरी काय बोल. आपुले दैव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे. जे पेरिले तोचि भक्षणे कवणावरी बोल सांगे. बोल ठेविसी यतीश्वरासी आपले आर्जव न विचारिसी. ग्रास हरितला म्हणसी अविद्या सागरी बुडोनी. तो तारक आम्हासी म्हणोनी आला भिक्षेसी. नेले आमुचे दरिद्र दोषी तोचि तारिला आमुते. येणे परी स्त्रियेसी संभाषी विप्र परियेसी. काढोनी वेल शाखेसी टाकिता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी. काढू म्हणोनी द्विजवरी खणिता झाला तयेवेळी. काढिता वेल मुळासी लादला कुंभे निधानेसी. आनंद जाहला बहुवसी घेऊनी गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले. म्हणोनी ह्या वेला छेदिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमा श्रीगुरुसी पूजा करीती बहुवसी. वृत्तांत सांगती तयासी तये वेळी परियेसा. श्रीगुरु म्हणती तयासी तुम्ही न सांगणे कवणासी. प्रकट करिता आम्हासी नसेल लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे परी तया द्विजासी सांगे गुरु श्रीगुरु परियेसी.
अखंड लक्ष्मी तुमचे वंशी पुत्र पौत्री नांदाल. ऐसे वर लाधोन गेला वणिता तो ब्राह्मण. श्रीगुरुकृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होय श्रीगुरुकृपा त्यासी कैसे दैन्य पाप. कल्पवृक्ष आश्रय करिता पापा दैन्य कैसे तया घरी. दैव उणा असेल जो नरू त्याने आश्रयावा श्रीगुरु. तोची उतरेल पैल पारू पूज्य होय सकळिकाई. जो कोण भरेल श्रीगुरु त्यासी लाधेल इहपरू. अखंड लक्ष्मी त्याचे घरी अष्टैश्वर्य नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी श्रीगुरु महिमा असे ऐसी. भजावे तुम्ही मनोमानसी कामधेनू तुझ्या घरी. गंगाधराचा कुमर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार. पुढील कथामृतसार एका श्रोते एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरू श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे अमरापुर महिमान द्विजदैन्यहरणं नाम अष्टादशोऽध्याय. श्री श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. शुभं भवतु.